सुरभी, आहेस ना ग घरी?
अरे काकू, आज एकदम सकाळीच?
बरं झालं घरीच भेटलीस तू, नाही तर हिला घेऊन क्लिनिकला यायला लागलं असतं. अगं चल.
काय झालं काकू, तब्येत ठीक आहे ना तुमची?
माझी ठीक आहे ग. ही
तनू, तुला काही झालंय का?
हो, सारखं आपला एकच ग, डॉक्टर व्हायचंय डॉक्टर व्हायचंय. आता तूच तिला समजावून सांग, डॉक्टर होणं इतकं सोपं असतं का?
काय ग तनू, डॉक्टर व्हायचंय तुला?
हो ताई.
एवढं सोपं वाटतं का तुला? नाही तसं असतं तर मग उठून कोणी डॉक्टर झालं असतं. तुला माहितीये, भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना सुद्धा त्या काळी अमेरिकेत जावं लागलं होतं. आणि डॉक्टर होण्यासाठी तुमची जिद्द, मेहनत, तुमचा अभ्यास या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. का फक्त डॉक्टर व्हायचंय म्हणून असं होतं का? एवढं सोपं नाहीये ते. हां, म्हणजे एवढं अवघडही नाहीये.
अगं पण
हो काकू, खरंच अवघड नाही. त्यासाठी लागतं ते फक्त योग्य मार्गदर्शन, जे मला मिळालं म्हणून मी डॉक्टर झाले.